हॅलो.
हॅलो. हा, बोला ना.
साहेब, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाची परिस्थिती निर्माण झाली. आता शेतकऱ्यांना उघडीप हवी आहे.
हम्म हम्म.
तर त्या संदर्भामध्ये आता पाऊस विश्रांती कधी घेणार, किती दिवस घेणार, त्या संदर्भात शेतकऱ्यांना माहिती द्या.
पाऊस विश्रांती जी घेतोय ना, ती आपल्या भागांमध्ये ज्या ठिकाणी अतिमुसळधार पाऊस झाला त्याच्या दुसऱ्या दिवशी तो कमी होतोय फक्त.
हम्म. हम्म हम्म हम्म.
आणि गरमीच्या लेवलमध्ये ज्या ज्या ठिकाणी आजच्या 23 तारखेला कमी असेल, ती लेवल खालावली असेल, अशा भागांना आज दिवसभर झडीसारखा पाऊस राहणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आज सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट असा आहे की दक्षिण महाराष्ट्रातले काही जिल्हे आहेत, ज्यामध्ये सांगली, सोलापूर, कोल्हापूर या भागांना, पुण्यासारख्या भागांना, सातारा, मुंबईसारख्या भागांना दिवसभर झडीसारखा पाऊस चालणार आहे.
हम्म. हम्म.
त्यामध्ये अहिल्यादेवी नगर परिसर पण येईल काही टक्के भाग, नाशिक क्षेत्र पण येईल आणि छत्रपती संभाजीनगर असे काही जे वरचे भाग आहेत त्यांना येईल.
हम्म. हम्म. हम्म.
आपल्या मराठवाड्यामध्ये आणि विदर्भाच्या काही भागांमध्ये आज दुपारनंतर झडीसारखं कंडिशन राहणार आहे.
हम्म. हम्म.
पाण्याच्या थेंबाची जाडी कमी असेल, वातावरणाची तीव्रता अधिक प्रमाणात पाहायला मिळेल, गरमीची लेवल थोडी खालवल्यासारखी असेल.
हम्म. हो.
आणि हे जे पावसाचं सत्र चालू आहे हे तुमच्या कोपऱ्यामध्ये बरेच दिवस चालणार आहे, 30 तारखेपर्यंत तरी चालणार आहे.
बर, हां हां.
हा, पण दक्षिण महाराष्ट्राचा जो कोपरा आहे ज्यामध्ये सांगली, सोलापूर येते, इथे असं टप्प्याटप्प्याने कमी अधिक कमी अधिक चालणार आहे.
हम्म हम्म.
एवढा महिना तरी पाऊस आहे, सरळ सरळ सांगायचं मला. फक्त जोर जो आहे तो ओसरतोय, फक्त मुसळधारपणा कमी होतोय उद्या परवाच्या दिवशीपासून.
हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म.
हम्म.
जून महिन्यात काय परिस्थिती राहील मग 30 मे पर्यंत जर पाऊस राहील?
जून महिन्याची परिस्थिती आता सरळ सरळ आपण मागेही व्यक्त केली आहे, आताही सांगतोय की पहिला जो आठवडा आहे तो तर सरळ सरळ कोरड्यातच म्हणायचा आहे, कारण की सटकाऱ्यान बिटकाऱ्यान काही होणार नाहीये.
हो. हम्म हम्म हम्म.
आणि जे शेतकरी आज पेरणी करतोय, बऱ्याच भागांमध्ये आमच्याकडे पेरण्या सुरू झाल्या, तर अशा शेतकऱ्यांना एक विनंती आहे की जर तुमच्याकडे पुन्हा एखादं ऊन पडलं, कारण की ही जी तारीख दिली आपण 11 जून नंतर पाऊस चांगला होईल पेरणी योग्य, कारण की आताही झालेलं आहे आणि ह्या केलेल्या पेरणी दिला कंडिशन 11 आहे.
हां हां. हम्म. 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 हम्म.
पण ती तारीख जर लांबली बाय चान्स ह्या चक्रीवादळामुळे 4-2 दिवसांनी लांबू शकते, ह्या देखील त्यांना अंदाज व्यक्त केलेला आहे.
हम्म. हम्म.
ती 15-16 पर्यंत गेली तर 2 टप्प्यामध्ये पाणी द्यायची सोय आहे का?
हम्म. हम्म.
तर अशा शेतकऱ्यांनी रिस्क घ्यायची, कोरडवाहू शेतकऱ्यांनी याच्यामध्ये पडायचंच नाही या भानगडीमध्ये, कारण की ही जी ओल आहे ही ओल क्षणभंगुर आहे.
हम्म. हम्म. हम्म.
4 दिवसामध्ये ऊन जर कडक पडलं तर वापसा होऊन जाईल याच्यामध्ये.
बरोबर आहे. बरोबर आहे.
हम्म.
म्हणजे ज्या शेतकऱ्याकडे सिंचनाची सोय असेल त्या शेतकऱ्यांना पेरणीसाठी पाऊल उचलावं, अन्यथा दुबार पेरणीचं संकट शेतकऱ्याला येऊ शकते.
हम्म हम्म. नक्कीच, कारण की शेतकऱ्यांना सुद्धा स्पष्ट माहिती आहे की आता मे मध्ये एवढा पडतोय म्हणल्यानंतर जूनमध्ये काही ना काहीतरी पराक्रम करेल.
हा.
आणि हे सुद्धा आपण ठीक आहे, ही पारंपरिक पद्धत झाली की बाबा आता पडल्यानंतर पडायचं नाही, पण मॉडेल सुद्धा तसंच स्पष्ट व्यक्त करते.
हम्म.
मी सर्व मॉडेल चेक केले तर त्यामध्ये स्पष्टता दाखवली की महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये तो पडत राहील, कोकण किनारपट्टी, मुंबई, तिकडे काय आपली शेती नाहीये.
हम्म. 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 हम्म.
पण मराठवाडा, मध्य महाराष्ट्र ह्या भागांमध्ये त्या तिथे रडार बनताना दिसत नाहीत.
नाही नाही नाही. हम्म हम्म हम्म.
तिथे जी सध्याची कंडिशन आपण पाहतो ही 80% कॅपॅसिटीची आहे, पण त्या काळामध्ये 10-20% कॅपॅसिटीची ते तिथे 80% ही गावं सुटतात, तर 10-20% काय राहणार आहे?
हम्म. बरोबर आहे.
हम्म.
ह्या पूर्ण आता मे महिन्यामध्ये संपूर्ण पावसाची परिस्थिती आता राहीनच ह्या 2, 3, 4 दिवसामध्ये.
नक्कीच
हम्म, हम्म. त्यामुळे आता पेरणी योग्य पाऊस पडतपर्यंत शेतकऱ्यांनी तरी आता सध्या 8-10 दिवस विश्रांती घ्यावी.
घ्यायला पाहिजे, बरोबर.
हम्म, हम्म, हम्म.
चालेल.
समोर ना जून महिन्यात अपडेट तंतोतंत आपण पुढील 2 ते 3 दिवसामध्ये ते शेतकऱ्यांना प्रदान.
नक्कीच नक्कीच. आता मी फक्त काय म्हटलंय तुम्हाला मागच्या रेकॉर्डिंगमध्ये की आपल्याला ॲक्युरेसी द्यावी लागते, त्यामुळे 1-2 दिवस उशीर होईल.
हो हो. बरोबर आहे.
हे जे चक्रीवादळ आहे, हे बाष्प जे महाराष्ट्रावरती सध्या पाऊस मुसळधार बरसतोय, हे कुठे घेऊन जाणार आहे?
हम्म, हम्म.
आता सध्या गुजरातकडे घेऊन जाणार आहे, मॉडेलने क्लिअर केले, पण कदाचित त्याला अजूनही जर दिशा मिळाली तर ते कुठे घेऊन जाते, मग त्याच्यानुसार पडणारा गॅप किती आहे त्या गॅपवरती लक्ष ठेवून आहे.
हम्म. हम्म, हम्म.
25 तारखेला आपण हे जग जाहीर करणार आहोत की जूनमध्ये किती दिवसाचा खंड राहील.
हम्म. अच्छा अच्छा. तर साहेब आता पूर्व विदर्भामध्ये म्हणजे कोणत्या ठराविक जिल्ह्यामध्ये अतिपावसाची शक्यता राहील?
साहजिकच आहे, नागपूरमध्ये काही ठिकाणी आणि चंद्रपूरमध्ये बऱ्याच ठिकाणी अशी कंडिशन आहे ह्या 1-2 दिवसात सुद्धा.
हम्म, हम्म.
आणि विशेष म्हणजे आता पूर्व विदर्भामध्ये वर्धाही मोडतोय, विशेष करून यवतमाळही आपण त्यामध्ये धरूयात.
हो. हो.
अकोल्यापर्यंत तरी मजल आहे, पण असं आहे की एक दिवस हा कोपरा, एक दिवस तो कोपरा, म्हणजे चंद्रपूर चांगला झालेला आहे की गोंदियाकडे पडणार नाही, गोंदियाकडे पडला की चंद्रपूरकडे पडणार नाही, हे कोपऱ्यानुसार तरी वातावरण सक्रिय होणार आहे.
हम्म. हम्म, हम्म.
आणि तुमच्या भागातला हा 30 तारखेपर्यंत पाऊस हटणार नाहीये. हा, ज्या दिवशी फक्त गरमीची लेवल खालावली त्या दिवशी पाऊस तो कमी होईल, अशा प्रकारे हे चालत जाणार आहे.
हम्म. हम्म. पण षटकारे सुरूच राहील.
फटकारे सुरूच राहतील. सर्व दूर पाऊस नाही मात्र 80% 70% व्याप्तीचं चालूच राहणार.
हम्म. बरोबर. चालेल साहेब.
धन्यवाद.